नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एक जानेवारी पासून फक्त एवढीच रक्कम बचत खात्यात ठेवता येणार. तर आरबीआयने मिनिमम बॅलन्स बाबत नवा नियम केला जाहीर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बचत खात्यात ठेवण्याच्या किमान शिल्लक रकमेबाबत एक नवीन नियम लागू करण्याची घोषणा केली आहे. तर यामुळे आता प्रत्येक व्यक्तीला त्याच्या बचत खात्यात निश्चित रक्कम ठेवावी लागेल, ज्यामुळे खात्यांचा नियमित वापर सुनिश्चित केला जाऊ शकतो. तर या निर्णयामुळे खातेधारकांना त्यांचे बचत खाते सक्रिय ठेवण्यासाठी काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आजकाल बँक खाते नसणे जवळपास अशक्य झाले आहे. तर आपले पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी, पगार घेण्यासाठी आणि इतर अनेक आर्थिक व्यवहारासाठी बँक खाते असणे गरजेचे आहे. पण या खात्यांवर काही नियम लागू होतात. उदाहरणार्थ, आपण एका दिवसात किती पैसे जमा करू शकतो किंवा दुसऱ्यांच्या खात्यात पाठवू शकतो याची मर्यादा असते. तर हे नियम भारतीय रिझर्व बँक ठरवते. जर आपण हे नियम तोडले तर आयकर विभाग आपल्याला नोटीस पाठवू शकतो. म्हणून बँक खात्याचा वापर करताना आपण कोणते नियम पाळले पाहिजे हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, बँक खात्यात किमान शिल्लक ठेवायचे असते, तसेच रोख रक्कम जमा करण्याचेही काही नियम आहेत. तर व्यापारी आणि उद्योजक मोठ्या प्रमाणात व्यवहार करतात, तर त्यामुळे त्यांच्यासाठी वेगळे नियम असतात. मात्र सामान्य लोकांच्या बचत खात्यासाठी अनेक नियम आहेत. तर आपण एका दिवसात किंवा एका वर्षात किती पैसे जमा करू शकतो याची मर्यादा भारतीय रिझर्व बँकेने ठरवून दिली आहे. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा करताना तुम्हाला तुमचे पॅन कार्ड दाखवावे लागते. जर तुम्ही पन्नास हजार रुपयांपेक्षा कमी पैसे जमा करत असाल तर पॅन कार्ड दाखवावे लागत नाही, पण यापेक्षा जास्त पैसे जमा करायचे असतील तर पॅन कार्ड दाखवावे लागेल. तर एका दिवसात किंवा एका वेळी तुम्ही तुमच्या खात्यात जास्तीत जास्त दोन लाख रुपये जमा करू शकता. तर एका वर्षात तुम्ही तुमच्या खात्यात जास्तीत जास्त दहा लाख रुपये रोख रक्कम जमा करू शकता. जर तुम्ही यापेक्षा जास्त पैसे जमा केले तर सरकार तुमच्याकडून याबाबत स्पष्टीकरण मागू शकते. तर मित्रांनो, आयकर विभाग आपल्या बँक खात्यातील सर्व आर्थिक व्यवहारांची तपासणी करतो. जर आपण आपल्या खात्यात जमा केलेल्या पैशांचा स्रोत स्पष्टपणे सांगू शकले नाही तर आयकर कायद्यानुसार आपल्यावर दंडाची कारवाई होऊ शकते. तर याचा अर्थ जमा केलेल्या रकमेवर साठ टक्के कर, पंचवीस टक्के दंड आणि चार टक्के अतिरिक्त कर यांचा एकत्रित म्हणजेच एक्क्याण्णव टक्के कर आकारला जाऊ शकतो. तर मित्रांनो, येस बँकेने आपल्या बचत खात्यांच्या नियमांमध्ये काही महत्त्वाचे बदल केले आहेत. जर तुम्ही प्रो मॅक्स प्रकारातील बचत खाते वापरत असाल तर त्यामध्ये आता किमान पन्नास हजार रुपये ठेवणे अनिवार्य असेल. तर या खात्यासाठी जास्तीत जास्त एक हजार रुपयांपर्यंत शुल्क आकारले जाऊ शकते. तसेच इतर प्रकारच्या बचत खात्यांवरील किमान शिल्लक रक्कम आणि शुल्कांमध्येही काही बदल करण्यात आलेले आहेत. तर कोणत्या खात्यात कोणते बदल लागू झाले आहेत याबाबतची माहिती तुम्हाला बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर मिळू शकते. तर मित्रांनो, I C I C I बँकेने आपल्या ग्राहकांसाठी काही महत्त्वपूर्ण नियमांमध्ये बदल केले आहेत. आता बचत खात्यात किमान ठराविक शिल्लक ठेवणे अनिवार्य करण्यात आले आहे. तर याशिवाय बँकेने काही व्यवहारांवर लागणाऱ्या शुल्कात वाढ केली आहे. तर ए टी एम वापरासाठी देखील आता अतिरिक्त शुल्क आकारले जाणार आहे. तर त्याचसोबत बँकेने काही विशिष्ट प्रकारची खाती बंद करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये Advantage Woman Saving Account, Privilege Accounts, Asset Linked Saving Account आणि ऑरा सेव्हिंग अकाउंट यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, सध्याच्या काळात बँकांना त्यांच्या ग्राहकांच्या आवश्यकतेनुसार आणि अपेक्षानुसार बदल घडवून आणण्याची महत्त्वपूर्ण आवश्यकता आहे. तर ग्राहकांच्या आर्थिक स्थितीवर नकारात्मक परिणाम होऊ नये यासाठी बँकांनी योग्य आणि ठोस उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. तर बँकांनी ग्राहकांच्या आर्थिक अडचणी समजून त्यांच्यासाठी त्वरित आणि उपयुक्त पावले उचलली पाहिजेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.